Hingoli Lok Sabha मतदारसंघात महायुतीचे 5 आमदार असताना शिंदे सेनेला पराभव स्वीकारावा लागला. ज्या कळमनुरी विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व आमदार संतोष बांगर करतात, त्या मतदारसंघात देखील ठाकरे गटाला लीड मिळाल्यानं चर्चेचा विषय बनलाय. शिंदे गटाचे आमदार संतोष बांगर यांच्या कळमनुरी विधानसभा मतदारसंघात ठाकरे गटाचे उमेदवार आष्टीकर यांना लीड मिळाल्यानं चर्चेला उधाण आलंय. तसं पाहिलं तर हिंगोली लोकसभा मतदारसंघात 6 विधानसभांपैकी 5 विधानसभा मतदारसंघात महायुतीचे आमदार असताना उद्धव ठाकरे शिवसेना पक्षाकडे लोकसभा गेली. मात्र ज्या महायुतीच्या उमेदवाराचे प्रतिनिधित्व त्याच पद्धतीचा प्रचार आमदार बांगर करत होते, त्या बांगरांच्या कळमनुरी विधानसभा मतदारसंघात उद्धव ठाकरे गटाला लीड मिळाल्यानं चर्चेला उधाण आलंय. कळमनुरी विधानसभा मतदारसंघात ठाकरे गटाचे आष्टीकर यांना 84,120 EVMचे व पोस्टल 2,103 मतदान झाले असून शिंदे गटास 63,100 EVMचे आणि पोस्टल 1,334 मतदान झालं असून वंचितला 34,045 EVMचे आणि पोस्टल 490 मतदान झालंय. कळमनुरी विधानसभा मतदारसंघातील आकडेवारी पाहता शिवसेना ठाकरे गटाच्या मशालीनं शिंदे गटापेक्षा 21,020 मतांची लीड घेतली आहे. कळमनुरी विधानसभा मतदारसंघातील ठाकरे सेनेनं घेतलेली लीड ही येणाऱ्या विधानसभेत प्रस्थापितांची गणिते बिघडवणारी ठरेल का, अशा चर्चा आता रंगू लागल्यात.